सर्वात मोठी बातमी काही आमदारांना घेऊन सत्तेत सहभागी झाले. त्यानंतर पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे दहा पैकी आठ खासदार निवडून आले, तर अजित पवार गटाचा केवळ एकच खासदार निवडून आला. आता आगामी विधानसभेसाठी दोन्ही पक्षांनी कंबर कसली आहे. दरम्यान मंत्री छगन भुजबळ यांच्या विरोधात शरद पवार तगडा उमेदवार देणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची काल कुणाल दराडे यांनी भेट घेऊन येवला मतदारसंघासाठी उमेदवारी मागितली असल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे मंत्री छगन भुजबळ यांच्या विरोधात येवला मतदारसंघात कुणाल दराडे यांना शरद पवार पक्षाकडून उमेदवारी मिळणार असल्याची शक्यता सध्या वर्तवण्यात येत आहे. कुणाल दराडे माजी आमदार नरेंद्र दराडे यांचे चिरंजीव आहेत. कुणाल दराडे यांनी आज जयंत पाटील यांची मुंबईत भेट घेतली आणि दोघांमध्ये तब्बल वीस मिनिटे चर्चा झाली असल्याची देखील माहिती मिळाली आहे.